जय साऊ, जय जय ज्योती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत, तर आज दिवस आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस, म्हणजेच एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी महात्मा ज्योतिराव फुले आणि माता सावित्रीबाई फुले यांनी संघर्ष करून मुलींसाठी पहिली शाळा खुली केली होती. तर त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरू करूया. मुली मुलींसाठी पहिली शाळा उघडली, समाज व्यवस्थेविरुद्ध आवाज उठविला. सावित्रीबाई फुलेंचे आपल्यावर अनंत उपकार. तीन जानेवारी ही भारतातील पहिल्या महिला शिक्षिका आणि सामाजिक कार्यकर्ता सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. समाजसुधारक आणि महिलांसाठी काम करण्यासाठी त्या ओळखल्या जातात. एकोणीसाव्या शतकात समाजात प्रचलित असलेल्या अत्याचारी समाजव्यवस्थेविरुद्ध त्यांनी आवाज उठवला. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले या दाम्पत्याचे महाराष्ट्रावर अनंत उपकार आहेत. फक्त महाराष्ट्रावरच नव्हे तर पूर्ण देशावर खूप म्हणजे खूप अनंत उपकार आहेत. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी अत्यंत हाल अपेष्टा सहन करून घरच्या महात्मा ज्योतिराव फुले यांच्या घरी भांडणं वगैरे करून घराच्या बाहेर निघून त्यांनी काय केले, खूप म्हणजे खूप समाजाने त्यांना त्रास दिला होता. मग तो ब्राह्मण असो कोणीही असो, ब्राह्मणाने त्रास दिला म्हणजे खूप म्हणजे खूप मोठी गोष्ट होती. कारण ब्राह्मणाला त्या काळी सगळे देव मानत होते. पेशवाईनंतर सगळे ब्राह्मणालाच देव मानत होते, कारण इंग्रजांना कोणी मानत नव्हते. इंग्रजांना सगळे विरोधक मानत होते. मग नंतर जेव्हा पेशवाई संपली तेव्हा ब्राह्मण हे सगळे सर्वश्रेष्ठ मानले जायचे, कारण ब्राह्मण हे सगळ्यांच्या घरोघरी जाऊन देवपूजा करायचे. तर एक ब्राह्मण होता केशव भट नावाचा, तो महात्मा ज्योतिराव फुले यांना खूप म्हणजे खूप त्रास द्यायचा. कारण का? कारण महात्मा ज्योतिराव फुले हे नेहमी त्याला प्रश्न विचारत असत, हे असंच का, हा देव का खात नाही, हा हेच का करत नाही, हा तुम्ही उपासच का पकडता, असे अनेक शेकडो प्रश्न केशव भटाला आपले महात्मा ज्योतिराव फुले विचारत असत. मग त्या केशव भटाला ते सहन होत नसत. मग ते प्रश्न विचारत विचारत महात्मा फुलेंनी शिक्षण घेतलं. शिक्षण घेतलं मग महात्मा ज्योतिराव फुलेंचं शिक्षण लग्न झालं. लग्न झाल्यानंतर त्यांना सावित्रीबाई फुले या कन्येशी महात्मा ज्योतिराव फुले यांचा विवाह झाला. नंतर महात्मा ज्योतिराव फुलेंनी सगळं शिक्षण घेतल्यानंतर सावित्रीबाई फुले यांनाही शिक्षणामध्ये बोलावून घेत म्हणजे शिक्षण त्यांना देण्यास सुरुवात केली. मग सावित्रीबाई फुलेंनी शिक्षणाला सुरुवात केल्यानंतर बा सावित्रीबाई फुले सगळं शिकल्या, इंग्लिश शिकल्या, मराठी शिकल्या, सगळं शिक्षिका. आणि भारत देशातील पहिली महिला शिक्षिका म्हणजे कोण? तर सावित्रीबाई फुले हीच पहिली महिला शिक्षिका आहे आपल्या भारत देशातील. तर त्यांनी खूप म्हणजे खूप शिक्षण घेतलं. त्यानंतर महात्मा ज्योतिराव फुलेंनी ठरवलं की आपण आता मी माझ्या साऊला शिकवलं आहे तर ती जशी मी हिला शिकवलं आहे, कारण एक समाजाची प्रथा असते, मग घरातला पुरुष शिकला की तो एकटाच शिकलेला असतो, पण घरातली महिला शिकली ना तर ती पूर्ण घराला शिक्ष सुशिक्षित करते. तर हे महात्मा ज्योतिराव फुलेंना कळालं होतं. तर महात्मा ज्योतिराव फुलेंनी काय केलं होतं की एक शाळा काढण्याचं ठरवलं त्यांनी. त्यांच्या विरोधातच तो केशव भट होताच, तो ब्राह्मण. मग त्यांच्या विरोधात असताना ते काय घाबरत नव्हते, कोणालाच घाबरत नव्हते. मनुवाद्यांच्या नाकावर छाताडावर उभा राहून महात्मा ज्योतिराव फुलेंनी शिक्षण स्वतःही घेतलं आणि सावित्रीबाई फुले यांनाही देखील शिक्षण दिलं. कारण त्या काळात महिलांचा काहीच आदर नव्हता त्या काळात. तर त्या काळात महात्मा ज्योतिराव फुलेंनी या मनुवाद्यांच्या नाकावर टिचून महात्मा माता सावित्रीबाई फुले यांना शिक्षणाची संधी दिली आणि त्यांना महिला पहिली महिला शिक्षिका भारत देशाची म्हणून घोषित नाही ते आहेतच. <clears throat> मग त्यांनी शिक्षण घेतलं. मग पहिली शाळा उघडण्याचा त्यांना वाटलं की आता आपण दोघंही शिकलो तर आता आपण दीनदलितांसाठी आणि मुलींसाठी, कारण दीनदलितांसाठी पण शिक्षणाचा अधिकार नव्हता आणि मुलींसाठी तर अजिबात नव्हता. तर महात्मा ज्योतिराव फुलेंनी ठरवलं की आपण दीनदलितांसाठी आणि महत्त्वाचं म्हणजे मुलींसाठी आपण शिक शाळेला सुरुवात करू आणि मुलींचा शाळेचा प्रवेश दिन आपण ठरवू आणि मुलींसाठी शाळा आपण उघडी करू. तर महात्मा ज्योतिराव फुलेंनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्याच्या भिडेवाडा येथे मात महिलांसाठी पहिली मुलींची शाळा ओपन केली, उघडी केली. तर आता आपण ते वाचूया पुढे. पुण्यातील भिडेवाड्यात पहिली शाळा सुरू. सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांनी ब्रिटिश राजवटीत अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली मरा भारतीय शाळा सुरू केली. शाळेत सुरुवातीला फक्त नऊ मुली होत्या. हळूहळू संख्या वा वाढून पंचवीस झाली. त्यांच्या शाळेत शिकवल्या जाणाऱ्या अभ्यासक्रमात वेद आणि शास्त्रासारख्या ब्राह्मणी ग्रंथाऐवजी गणित, विज्ञान आणि सामाजिक अभ्यासाचा समावेश होता. फुले जोडप्याने अठराशे एकावन्नपर्यंत शहरात आणखीन तीन शाळा सुरू केल्या. ज्योतिराव फुले यांच्यासोबत त्यांनी मुलींसाठी अठरा शाळा उघडल्या.
म्हणजे महात्मा ज्योतिराव फुलेंनी आणि सावित्रीबाई फुलेंनी हळूहळू करून अठराशे एक्कावन्नपर्यंत अठरा शाळा उघडल्या. तर महिलांच्या हक्काबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी त्यांनी अठराशे बावन्नमध्ये महिला सेवा मंडळ उघडले. ज्योतिराव फुले यांच्या समवेत त्यांनी गर्भवती बलात्कार पीडितांसाठी केअर सेंटर उघडले. या केंद्राचे नाव बालहत्या प्रतिबंधक गृह असे होते. अठराशे पन्नासमध्ये ज्योतिराव फुले यांच्यासह सावित्रीबाई फुले यांनी पुण्यात नेटिव्ह फिमेल स्कूल आणि Society for the Promotion of the Education of Mahar मान्स marks आणि द या दोन शैक्षणिक ट्रस्टची स्थापना केली. तर मित्रांनो, हा होता थोडक्यात, पूर्ण इतिहास नाही सांगितला. पूर्ण इतिहास सांगितला की तो खूप मोठा होईल, तो दोन तीन घंट्याचा व्हिडिओ होईल, एवढा मोठा इतिहास आहे. पण मी तुम्हाला थोडक्यामध्ये इतिहास सांगितला आहे. कसा वाटला, काय वाटला, नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. चला बाय. जय ज्योती, जय साहू, जय भीम, जय बहुजन, जय भारत, जय संविधान. चला बाय.